शेतकरी कामगार पक्षाच्या दृष्टिकोनातून अनेक पावलं उचलली गेली. नवीन जनसंपर्क कार्यालयापासून तर अनेक घडामोडी पाहायला मिळाल्या. राजकीयदृष्ट्या आपण नेहमी प्रकर्षाने त्याच्यावर विषय मांडत असता. अनेक विषय उद्देशित आहेत, पण त्याच्यावर प्रकर्षाने बोलणारा व्यक्ती नाही. साहेब, मागेच जयंत म्हात्रे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन महाविकास महाविकास आघाडीतील मतभेद, अनेक प्रश्नांना वाचा फोडली आणि काल त्यांनी अखेर भाजपमध्ये जाण्याचा निर्णय जाहीर केला. आपण पण राजकीय नेते आहात, कशा पद्धतीने पाहता साहेब या सगळ्या विषयांना, काय सांगाल, काय मत आहे?
खरं पाहता आदरणीय जयंत म्हात्रे साहेबांनी हे निर्णय घेतले, त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पाटील कारवाई करा, काय होत नाही अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. मी आपल्या माध्यमातून जयंत म्हात्रे साहेबांना सांगू इच्छितो तर खरोखर तुम्हाला जर शेतकरी कामगार इतका पुळका आला असेल, तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल, स्वतःहून आम्ही राजेंद्र पाटील आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय, तुम्ही पक्षाचे दुरावा. महाविकास आघाडीमध्ये आम्ही शेकाप पक्ष तोड आज एक एकटा लढायला तयार आहे. मग तुम्ही महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायतच्या निवडणुकीवर फंडिंग करा आणि तुम्ही सांगेल तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे. परंतु तुम्हाला नांदातच नाहीये, वयाच्या बहात्तराव्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, त्याला आम्ही काय करणार? खरं पाहता प्रीतम म्हात्रेंनी सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की तीस टक्के भाजप मी खाली करीन, तर तीस टक्के भाजप भाजप खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता अठ्ठ्याऐंशी हजार लोकांनी प्रीतम म्हात्र्याच्या प्रीतम म्हात्र्याला लाल बावट्याच्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. या सगळ्या अठ्ठ्याऐंशी हजार लोकांची माफी प्रीतम म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. मी बोंब म्हणून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे, हे याचं नाटक आहे, यांची मिलीभगत आहे, एकाने मारायचा दुसऱ्याने रडायचा असं त्यांचं चाललं होतं. दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही, तरीही मी विरोधात काम काम शिवसेनेचं काम केलं. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय. आज जरा निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामगार पक्ष एका आमदाराला मुकला असता. नियतीला ते मान्य नव्हतं, झालं ते एकंदर बरं झालं. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता आहे. असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही. पक्ष आजही आहे, उद्याही असेल का आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आम्ही असेच लढणार आहोत. मला सांगा, तुम्हाला अतिशय या बाबतीत छत्रपती शिवरायांचं एक उदाहरण आहे. ते तुमच्या माध्यमातून मी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यापद पोहोचवायला मागतोय. ज्यावेळी मिर्झाराजे जयसिंगांनी Chhatrapati शिवरायांवर चाल केली होती, त्यावेळी तहामध्ये महाराजांनी तेवीस किल्ले.
G P S signal lost.